नमस्कार, प्रतिष्ठान अकॅडमीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी Hemant Tandale. आज आपण प्रतिष्ठानचा जो एक्सटेन्सिव्ह मेंटॉरशिप प्रोग्राम आहे त्याचा दुसरा व्हिडिओ करतोय. तुम्ही पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, तो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला सापडेल. या व्हिडिओमध्ये जे विद्यार्थी राज्यसेवा पूर्व परीक्षा 2026 आणि राज्यसेवा मुख्य परीक्षा 2026ची तयारी करतात त्यांच्या एकत्रित तयारी म्हणून आपण हा प्रोग्राम तयार केला आहे, प्रतिष्ठान एक्सटेन्सिव्ह मेंटॉरशिप प्रोग्राम. या प्रोग्रामला महाराष्ट्रातून खूप चांगला प्रतिसाद आला. बऱ्याच विद्यार्थ्यांचे आम्हाला फोन आले, त्यांच्या पालकांचे आम्हाला फोन आले आणि त्यांच्या मनातले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न ॲड्रेस करता यावे, त्या प्रश्नांचे शंका निरसन व्हावं म्हणून हा व्हिडिओ आपण केला आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. ह्याचं टायटल बघा, राज्यसेवा पूर्व व मुख्य 2026साठी फुल रोडमॅप. नक्कीच हा फुल रोडमॅप आहे. यामध्ये 5 दिवस आपण अभ्यास करतोय, आठवड्याला रिव्हिजन करतोय आणि नंतर आपण टेस्ट लिहितोय. कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करताना टेस्टचा पार्ट खूप महत्त्वाचा असतो. अभ्यास वर्षानुवर्ष केला जातो पण टेस्टकडे लक्ष दिलं जात नाही. प्रतिष्ठान अकॅडमी याच प्रोग्रामच्या माध्यमातून टेस्टवर लक्ष देते आणि तुमची पूर्व आणि मुख्यची एकत्रित तयारी टेस्टच्या स्वरूपात करून घेणार आहे. प्लॅन काय तुम्ही ऐकलंच असेल. आपण डिटेलमध्ये जे काही तुमचे प्रश्न आहेत ते थोडे बघू आणि पूर्ण प्लॅन ओव्हरऑल समजून घेण्याचा प्रयत्न करू. <clears throat> तुम्ही प्लॅन जॉईन केल्याच्या नंतर अशा स्वरूपाची शीट प्रत्येक विद्यार्थ्याला आठवड्याला दिली जाणार आहे, ती भरून घेतली जाणार आहे. तर ह्यामध्ये तुमचं नाव, बॅच, प्रारंभ दिनांक, समाप्ती दिनांक हे सगळं लिहिलं आहे. इकडे प्रोग्राम कशाविषयी ती माहिती आहे. सोबतच आपला जो आधी 120 दिवसाचा प्लॅन आपण डिस्कस केला होता तो काय होता तुम्हाला माहिती आहे. सकाळच्या 5 तासात काय अभ्यासायचं, संध्याकाळच्या 3 तासात काय अभ्यासायचं आणि 1 तास हा आपण आन्सर रायटिंगला ठेवला होता. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की बरेच विद्यार्थी म्हणतात मी 12 तास 14 तास अभ्यास करतो, पण आपण 9 तासाचं नियोजन केलं. 9 तासाचं नियोजन तुम्ही जर 5 आठवडे नीट फॉलो केलं, शनिवारी रिव्हिजन केली आणि जर तुम्ही त्याच्यावर रविवारी टेस्ट लिहिली तर 100% तुम्हाला याचा खूप चांगला बेनिफिट मिळणार आहे. तर मित्रांनो, आपला जो पहिला आठवडा आहे त्याच्यामध्ये 1 ते 5 आठवडे इतिहासाचे होते. या इतिहासामध्ये तुम्हाला आठवत असेल आपण प्रत्येक डे वाईज दिलं होतं, कुठल्या दिवशी कुठला टॉपिक आपण अभ्यासणार आहोत. तर सोबतच मला आजच्या व्हिडिओत तुम्हाला हे जास्त सांगणं इम्पॉर्टंट वाटतं की अल्टिमेट फायदा काय होणार आहे प्लॅनचा, बरोबर आहे. हा सगळा प्लॅन फॉलो केला, पुढे काय होणार? तर पहिल्या 5 आठवड्याचं तुम्हाला मी आयडिया देतो, तुम्हाला पुढचं कळून जाईल मला काय म्हणायचं आहे. पहिल्या 5 आठवड्यामध्ये जर 5 दिवस आपण दररोज एक उत्तर लिहिलं तर मोजून 5 आठवड्यांसाठी आपले 25 उत्तरं लिहून तयार होणार आहेत. म्हणजे 25 मॉडेल आन्सर आपल्याकडे तयार असणार आहेत. सोबतच काय, आपण MCQची प्रॅक्टिस करतोय, म्हणजे 4 आठवड्यातल्या 25 25च्या टेस्ट आणि एक फुल लेंथ सेक्शनल टेस्ट असे आपले 200 MCQ solve होणार आहेत.
<clears throat> तुम्ही म्हणताल सर 200 MCQ मोठी गोष्ट नाही, मार्केटला 100 पुस्तकं आहेत, पण आपण जे MCQ तयार करतोय ते अजिबात त्या पद्धतीने तयार केलेले नसणार आहेत. यावर्षी जे राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पेपर झाला त्यात जर तुम्ही बघितलं तर आपल्या टेस्ट सिरीजमधल्या पहिल्या टेस्ट पेपरमधूनच 3 प्रश्न आयोगाला ॲज it is विचारलेले होते. आपण का प्रेडिक्ट करू शकलो? नक्की प्रेडिक्ट करता येतं, मुख्यचेही प्रश्न प्रेडिक्ट करता येतील, पण प्रश्नांची क्वालिटी आपली खूप चांगली होती आणि जेणेकरून आपल्याला ते प्रश्न त्या पद्धतीने टेस्ट सिरीजमध्ये बघता आले. आपण MCQ create करताना काय करतो पहिले ते सांगतो आणि मग पुढे बोलू. MCQ तयार करताना आपण जर 25 <clears throat> प्रश्न जर तयार करतोय, त्या 25 प्रश्न तयार करताना आपण कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्यात? पहिली गोष्ट आपण लक्षात ठेवली आहे की तुमचं रिकॉलिंग किती होतं आहे. म्हणजे ह्यामध्ये काही प्रश्न असे असणार आहेत की ती तुमची रिकॉलिंग चेक करणार आहे, तुम्ही पाठांतर किती करू शकता. काही प्रश्न असे फ्रेम केलेले असणार आहेत की तुमचं कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग किती झालं आहे. आता बऱ्याच जॉग्राफीच्या विद्यार्थ्यांना जर असं विचारलं 1 to 1 की सांग रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे काय, तर विद्यार्थ्याला लगेच विचारलं की सांगता येत नाही, काहीतरी फॉर्म्युला आहे, काहीतरी व्याख्या असं सांगण्यात येतं. पण कन्सेप्च्युअल क्लिअरिटी त्या विषयाची असेल, कुठल्याही विषयाची, म्हणजे मी आता जस्ट उदाहरण जॉग्राफीचं दिलं, भूगोलाचं दिलं, पण कुठल्याही विषयाची कन्सेप्च्युअल क्लिअरिटी होतीये का ते चेक करणारे काही MCQ ह्याच्यात असतील. तुमचं डीप अंडरस्टँडिंग किती झालं आहे त्या विषयाचं ते तपास काही MCQ असतील, ते आम्हाला माहिती असतील, ते तुम्हाला सांगण्यात पण येतील की कुठल्या पद्धतीचे प्रश्न आपण ह्याच्यामध्ये विचारलेले आहेत. आणि ही 25 क्वेश्चनची टेस्ट तुमच्या आठवड्याला होईल. यासोबतच लिंकेज करून 2 प्रश्न आपण मुख्यसाठी लिहिणार आहेत की ज्या आठवड्याला आपण 5 जे दररोज मॉडेल आन्सर तयार करत होतो त्या अनुषंगानं 2 टेस्ट आपल्याला मुख्याची लिखाणाची प्रॅक्टिस व्हावी. आता मुख्याच्या लिखाणाच्या प्रॅक्टिसचा विषय निघाला म्हणून सांगतो, बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आलं की सर काहीच लिहिलेलं नाही, आत्तापर्यंत फक्त डिग्रीचे पेपर लिहिलेत आणि 12वीपर्यंत लिहिले, पुढं काय लिहायचं कसं लिहायचं माहीत नाही. नक्कीच पहिल्या पेपरमध्ये <clears throat> सुरू करताना तुम्हाला डायरेक्ट 1857चा उठावाची पार्श्वभूमी लिहायला देणार नाही, काहीतरी बेसिकपासून आपण आन्सर रायटिंग सुरू करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिला महिना झाल्याच्या नंतर म्हणजे पहिले 5 आठवडे झाल्याच्या नंतर प्रतिष्ठान अकॅडमीचा हा प्रोग्राम जर तुम्ही फॉलो करत असाल तर मी तुम्हाला कॉन्फिडंटली सांगू शकतो आन्सर रायटिंगची भीती तुमच्या मनातून 100% निघून जाईल. कारण की पहिले 5 आठवड्यातच तुमचे 25 उत्तरं तयार होत आहेत, 2-2 करून तुमचे 8 टेस्ट पेपरमध्ये क्वेश्चन लिहून होत आहे, सोबतच तुमच्या MCQची प्रॅक्टिस पण चाललेली आहे. आता इतिहासाचा अभ्यास करताना आपण रँडम काहीतरी अभ्यास करतोय असं नाही, आपण जे टॉपिक पूर्वला आहेत त्यातलंच मुख्यला काही लिहिता येईल का? म्हणजे मला म्हणायचे कसं की हडप्पाचा आपण अभ्यास करतोय पूर्वपरीक्षेमध्ये. मग हडप्पन आर्ट नावाची गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. मग हडप्पन आर्ट आपण तिकडे लिहून बघणार. आता लिहित असताना आपण काय करणार, उत्तराची पार्श्वभूमी, उत्तर कसं लिहिलं पाहिजे, कन्क्ल्युजन कसं केलं पाहिजे, बॉडी पार्ट कसा केला पाहिजे, ही बेसिक बेसिक गोष्ट तुम्हाला सांगणार. मॉडेल आन्सर पण देणार. आधी तुमच्याकडून लिहून घेतलं जाणार, मग मॉडेल आन्सर दिलं जाणार, त्यातलं इम्प्रूव्हमेंट सांगितलं जाणार. त्या इम्प्रूव्हमेंट कशा त्या पुढं सांगतो आपण, त्या कसं कॅल्क्युलेट करणार आहे ते. पण सध्या हा बेसिक आपला स्ट्रक्चरचा भाग आहे. असा इतिहासासाठी आपण 1 ते 5 आठवडे, राज्यशास्त्रासाठी 6 ते 7 आठवडे, भूगोलासाठी 8 ते 11 म्हणजे 8वा 9वा 10वा आणि 11वा, परत जॉग्रफीसाठी 12 13 आणि विज्ञानासाठी 14 ते 16 आठवडे, असा 16 आठवड्याचा हा प्लॅन आहे. आता या प्लॅनमध्ये काय काय सांगणार? दुसरा प्रश्न आहे की सर आम्हाला सोर्सेस सांगणार का? 100% तुम्हाला प्रत्येक टॉपिकचे सोर्सेस सांगण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. इतिहासाचा अभ्यास करताना माझा एक यूट्यूबला व्हिडिओ आहे, तुम्ही चेक करा. आपण राज्यसेवा पूर्वचे जे क्वेश्चन आहेत ते डिस्कस केलं. यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचा सोर्स सांगितला आहे. बरेच विद्यार्थी सोर्स कुठला वापरायचा म्हणून मिसगायडेड असतात. आपण प्रत्येक टॉपिकचा आणि प्रत्येक विषयाचा तुम्हाला सोर्स काय, जो स्टँडर्ड सोर्स की ज्याच्यातून प्रश्न आयोगाला येऊ शकतात, तो प्रत्येक विषयाचा सांगणार आहेत. त्यामुळे तुमचा सोर्सचा विषय भेटला. आता बरेच विद्यार्थ्यांचा आणखी एक प्रश्न आहे की सर 22 मार्च 2026ला 120 दिवस संपता, मग पुढं काय? या प्लॅनमध्ये तुम्हाला पूर्वची टेस्ट सिरीज पण देणार आहे. त्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला 5 कॉम्प्रिहेन्सिव्ह पेपर आयोगाप्रमाणे सोडवायला मिळणार आहेत. दुसरी गोष्ट काय मिळणार आहे तुम्हाला, हा 120 दिवसाचा प्लॅन झाला की तुम्हाला तसंच सोडून नाही दिलं जाणार. तुम्हाला 2026च्या मुख्य परीक्षेचा सेपरेट प्लॅन, सेपरेट फॉर्मॅट सगळं करून दिलं जाणार आहे. त्यामुळं हा प्रोग्राम फक्त 120 दिवसाचा नाही आहे. 120 दिवसाच्या नंतर मुख्यचा पण प्रोग्राम वेगळ्या पद्धतीने बनवून तुम्हाला ह्याच प्लॅनचा पार्ट म्हणून दिलं जाणार आहे. त्यामुळे त्या बाबतीत पण तुम्ही निश्चिंत राहायला हरकत नाही. आता आपण पुढे जाऊया. हे नंतर बोलू आपण की हे आपण ॲडव्हर्टाईजमध्ये पाहिलंच होतं, आपण इकडे बोलू. दैनिक अभ्यास, उत्तरलेखन नोंद आता दिले बघा इथं, डेली स्टडी आणि मॉडेल आन्सर ट्रॅकिंग. आपण ह्याच्यात काय करतोय, सोमवार टू शुक्रवारपर्यंत तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तर टेलिग्रामच्या आपलं प्रतिष्ठान डिस्क्रिप्टिव्ह आहे, त्याच्यावर आपण याची PDF देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही बघा. इथे दिनांक टाकायचे विद्यार्थ्यांनी, सकाळी व्हिडिओमध्ये बघून त्यांनी पूर्वासाठी अभ्यास कोणते टॉपिक करायचे ते टाकायचे. आम्ही सांगणार आहे कुठल्या महत्त्वाचे प्रश्न, कुठल्या महत्त्वाच्या थीम, कुठल्या महत्त्वाचे PYQ परीक्षेसाठी इम्पॉर्टंट असतात, त्या टॉपिकचा अभ्यास कसा केला पाहिजे, हे सगळं डिटेल तुम्हाला इथं सांगितलं जाणार. आणि नंतर टॉपिकविषयी व्हिडिओमध्ये सांगितलेले इम्पॉर्टंट पॉईंट तुम्ही इथे लिहायचे. मुख्यसाठी मी काय सांगितलं आहे, फॅकल्टीजनी काय सांगितलं ते तुम्हाला लिहायचं आहे. तुमच्या दररोजच्या उत्तराचा दर्जा काय, त्याचं मार्किंग कसं, सुधारण्यासाठी पॉईंट कुठले ते तिकडे.
शनिवारी रिव्हिजन ट्रॅकर, ह्या आठवड्यात आपण काय काय रिवाईज केलं त्याचा इथे एक सेपरेट कॉलम दिला आहे, तो तुम्ही इथे भरायचा. एक PDFच्या स्वरूपात मिळणार आहे, 3-4 कागद तुम्हाला फक्त भरायचे, एक 2-3 मिनटं लागतात. आम्ही पण तुम्हाला भरू लागणार आहेत, त्यामुळे त्याची काळजी करण्याची गरज नाही. रविवारी ही तुमची 25 क्वेश्चनची टेस्ट, ती झाल्याच्यानंतर तुम्हाला मार्क किती मिळाले, बरोबर किती आले, चुकले, आता चुकले तर का चुकले, कशा पद्धतीचे चुकले, जे प्रश्न फक्त रिकॉल करायचे होते ते चुकले का, जे प्रश्न कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगचे होते ते चुकले का, आणि जर कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगला प्रॉब्लेम येत असेल तर त्याला कसं टॅकल करायचं हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हे संपलं. त्यानंतर लेखन कौशल्यासंदर्भात शिक्षकांचे फीडबॅक. आता आपल्याकडे ज्या कोण फॅकल्टी आहेत त्या खूप एक्सपिरियन्स फॅकल्टी आहेत, त्यांना टीचिंगचा एक मागच्या 5 ते 6 वर्षाचा अनुभव आहे. ते तुम्हाला लेखनाची गुणवत्ता कशी होती, रिकॉलची क्षमता होती का, कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग होती का, ह्या सगळ्या गोष्टी बारकाईने समजून सांगणार आहेत. आता लास्टला इथे एक कॉलम दिलाय, <clears throat> विद्यार्थी सेल्फ रिप्लिकेशन. या आठवड्यात मला सर्वात चांगलं काय जमलं, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. दिवसामागून दिवस निघून जातात, अभ्यासाला बरोबर नियोजन येत नाही, अभ्यासाचं प्लॅनिंग कसं करायचं कळत नाही. आपण दिलं की या आठवड्यात मला काय जमलं सगळ्यात चांगलं, एवढं सगळं केल्याच्या नंतर आम्ही फॉलोअप घेतल्याच्या नंतर तुम्हाला ते इथं लिहायचं आहे. आणि सुधारणा कशात पाहिजे तो पण इथे खाली एक तुम्हाला पॉईंट दिलेला आहे की मला कुठल्या विषयात कुठल्या पॉईंटमध्ये आणि अभ्यासाच्या कुठल्या ह्याच्यात इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणताल की सर इम्प्रूव्हमेंट कशी, म्हणजे काय पद्धतीने, म्हणजे कशा पद्धतीने वर्क होणार, तर आता सणावळ्या लक्षात राहत नाहीत विद्यार्थ्यांच्या, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या सणावळ्याच लक्षात राहत नाहीत. पण इतिहासाचा कॉन्टॅक्ट नीट समजून घेतला, गोष्ट का झाली होती, कशामुळे झाली होती, तर सणावळ्यासुद्धा फार इझिली लक्षात राहू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही कुठे तुमचे जे ड्रॉबॅक्स आहेत किंवा तुम्ही कुठं कमी तुम्हाला सुधारणा करायची तो पॉईंट तुम्हाला इथे लिहायचा आहे. तर ह्यामध्ये एवढं होतं, आपण पुढे जाऊया. <clears throat> इतिहासाचे 5 आठवडे, पहिल्या टेस्टला समजा एका विद्यार्थ्याला मिळाले 8 मार्क मिळाले, पहिल्या टेस्टला पकडू आपण, नंतर 7 मिळाले, तर 7चा हा स्कोर नक्की वाढत वाढत आपल्याला चौथ्या आठवड्यापर्यंत घेऊन जायचा आहे. आणि 5व्या आठवड्यात आपल्याला 100 गुणांची टेस्ट असणार आहे. मग त्या 100 पैकी परत इथे किती मार्क पडले ते आपण लिहिणार, अशा आपण नोंदी ठेवत जाणार. आणि त्यानंतर आपण जाणार 22 मार्चच्या नंतर आपली जी एक <clears throat> taste series आहे प्रतिष्ठान अकॅडमीची पूर्वसाठीची, ती आपण देणार, त्याच्यात 5 पेपर देणार. सोबतच आपण ह्या सगळ्याचा रिव्हिजन प्लॅनसुद्धा केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्वच 120चं नियोजन 120 दिवसाचं, त्यानंतर आपण मुख्यचं पण करत आहोत. हे पूर्व आणि मुख्यचं एकत्रित आहे. यामध्ये <clears throat> मागच्या व्हिडिओत सांगितलं मी तरी सांगतो, विज्ञानापासून म्हणजे 2 मार्च 2026 पासून आपण फक्त प्रिलिम ओरिएंटेड अभ्यास करणार आहे. याच्यामध्ये चालू घडामोडीला आपण जास्त महत्त्व देणार आहोत.
बाकी मग काही ते प्रशिक्षक आमची स्वाक्षरी, विद्यार्थ्याची स्वाक्षरी की हा प्लॅन आपण बरोबर पद्धतीने वर्क करतोय यासाठी. या प्लॅनमध्ये आणखी काय काय बघा, आपण हायलाईट सांगितल्या होत्या, मेन्सची प्रिलिमची टेस्ट सिरीज होती, सोबतच तुम्हाला ग्रूमिंग, काही काही चुकीच्या सवयी असतात तुमच्या, त्या सगळ्या आपण त्याच्यावर काम करणार आहे. तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करणार आहे. असं करणार नाही की आता तुम्ही प्लॅन घेतला आहे आणि परत आपण बोलतच नाही आहे. आपण डेली तुम्हाला एक मार्गदर्शक म्हणून, अभ्यासामध्ये तुमच्या सोबती म्हणून, कोणाशी तरी आपल्याला बोलायचं असतं, कधी कधी आपली मेंटल कंडिशन नसते, अभ्यासामध्ये पण आपल्याला काही काही गोष्टी अशा राहत नाहीत, तो स्पार्क आपल्यामध्ये अभ्यासाचा राहत नाही, त्या प्रत्येक गोष्टीबद्दल तुम्ही आमच्यासोबत बोलू शकता. सोबतच दैनंदिन उत्तरलेखन सराव, वैयक्तिक फीडबॅक, वैयक्तिक अभ्यास योजना, डाऊट सॉल्विंग सपोर्ट, हे सगळे मुद्दे मी सांगितलेले आहेत. पुढे फीसचा प्रश्न आहे 19,999. बऱ्याच म्हणजे विद्यार्थ्यांचं मत होतं की सर 19,999 आहे फीस, तर यामध्ये काय काय आहे? तर यामध्ये दररोजचं प्लॅनिंग आहे, दररोजच्या प्लॅनिंगचा व्हिडिओ आहे, सोबतच तुम्हाला तुमचं आन्सर रायटिंग कायम चेक केलं जाणार आहे, सोबत तुम्हाला पूर्व आणि मुख्यची टेस्ट सिरीज आहे, पुढच्या वर्षीचं पण त्यामध्ये नियोजन देणार आहे, सोबत तुम्हाला PYQचे पण व्हिडिओज देणार आहेत काही, की तुम्हाला PYQचं तुमच्या मनामध्ये जे काही भीती असते किंवा तुम्हाला क्लिअर नसतं PYQ कशा पद्धतीने ॲनालिसिस करायचं असतं, ते पण यामध्ये सांगितलं जाणार आहे. आमच्या बाजूनी आम्हाला जे काही शक्य होईल ते आम्ही देऊ, यामध्ये प्रॉमिस केलं आहे ते तर तुम्हाला 100% मिळणार आहे. सोबतच आमच्या साईडनी पण आम्ही भरपूर काही इनपुट देण्याचा प्रयत्न करणार आहेत. नक्की तुम्ही हा प्रतिष्ठान अकॅडमीचा कोर्स जॉईन करा. विद्यार्थ्यांना, बाकी तुमच्या मित्रांना पण सांगा, पालकांनी त्यांच्या मुलांसाठी पण हा कोर्स खूप चांगला आहे, नक्की तुम्ही हा जॉईन करा आणि इतरांना पण सांगा. सोबतच आपलं एक टेलिग्रामचं चॅनल आहे प्रतिष्ठान डिस्क्रिप्टिव्ह म्हणून, यामध्ये आपण भरपूर नवीन नवीन PDF, जर तुम्ही हा कोर्स जॉईन नाही केला तर तुम्ही यामध्ये नवीन नवीन पद्धतीच्या PDF की जो डेटा आपल्याला मुख्य परीक्षा पूर्वपरीक्षासाठी आवश्यक आहे तो तुम्हाला या चॅनलवर फ्रीमध्ये अवेलेबल आहे. हे चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा. सोबतच तुम्ही <clears throat> प्रतिष्ठान अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, तुम्हाला यावर कोर्स मिळेल. आणि प्रतिष्ठान अकॅडमीच्या 9420375033 या नंबरला तुम्ही कधीही फोन करून तुमच्या मनातला कोणताही प्रश्न आम्हाला विचारू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आणखी तुमच्या मनात काही प्रश्न असतील आम्हाला कॉमेंट करून विचारा किंवा आम्हाला डायरेक्ट कॉल केला तरी चालेल. आणि 1 डिसेंबर 2025 पासून हा प्लॅन सुरू होतो. जर थोडा तुम्हाला लेट झाला तर तुमच्या सोयीनुसार थोडंसं आम्ही ॲडजस्टमेंट करून प्लॅनसुद्धा थोडा बदलून देऊ, पण फक्त जास्त उशीर झाला कारण की आपण ऑलरेडी उशीर आहोत. एक वर्षाची सायकल पकडली, टू मे टू मेची सायकल पकडली तर आपण 4 महिने आधीच्या परीक्षेला बघितलं तर लेटच आहोत. त्यामुळे नक्की 1 तारखेपासून अभ्यासाला सुरू करा. अभ्यासाला सुरुवात तर उद्यापासूनच करा. आपला बुकलिस्टचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, आणखी काही व्हिडिओ आपण टाकले ते पण नक्की बघा आणि प्रतिष्ठान अकॅडमीसोबत कनेक्टेड राहा. तुमच्या अभ्यासात तुम्हाला नक्की हेल्प होईल या पद्धतीने मार्गदर्शन करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आजच्या व्हिडिओ तेवढंच होतं. धन्यवाद.